पेशंटचं काही होते त्यांना काही घेणं देणं नाही, तो एक मोठा प्रश्न आहे. शिक्षणच्या बाबतीत तुम्ही जिल्हा परिषद शाळा बंद पडतायत. कृषी तुम्हाला माहिती आहे, कृषीमध्ये सगळं कृषी अधिकारी जो आहे तो <clears throat> सामान्य शेतकऱ्यांपर्यंत काय अनुदान मिळणार काय नाही ते तो सांगतच नाही आणि त्याच्यासोबत जे असतात बाकीचे.
स्वाती बडगुजर, चोपडा शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी अजितदादा गटाकडनं मी महिलांच्या समस्या मांडण्यासाठी इकडे आले होते. राष्ट्रवादीकडनं सत्यमेव जयते हे आंदोलन आज चालू करण्यात आले असून यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी हे आंदोलन चालू केलेले आहे. यामध्ये रेशन दुकानचे लोकांचे जी मनमानी आहे चालू आहे त्याबद्दल, नगरपालिका, न्यायव्यवस्था, त्यानंतर तहसीलदार साहेब असे अनेक लोकांच्या प्रलंबित कामं आहेत, त्यांना न्याय देण्यासाठी हे उपोषण ठेवण्यात आलेले असून महिलांनी अनेक समस्यांनी माझ्या समोर मांडल्या असल्या कारणास्तव मला इथपर्यंत त्यांना आणावे लागले. प्रत्येक महिलेचे काही ना काही कारण आहे, पण काही ना काही अडचणी आहेत, जसे की कचरा गाडी घरापर्यंत येत नाही, गटारी काढायला येत नाही, चोपडा एक खड्ड्यात आहे की खड्ड्यात चोपडा आहे हेच कळायला मार्ग नाही आहे. त्यानंतर रेशन दुकानांवर रेशन पुस्तकात जर का 5 लोकांचे नावं असतील, तर मेंबरचे नाव असतील, तर त्याच्यापैकी 4 लोकांचंच रेशन दिलं जातं आणि बाकी एक व्यक्तीचं रेशन हे स्वतः रेशन दुकानदार विकून मोकळा होतो. त्यानंतर बऱ्याचशा महिलांचे असे प्रॉब्लेम आहेत किंवा पुरुषांचे असे प्रॉब्लेम आहेत की वय झाल्या कारणास्तव त्यांचे अंगठे येत नाही, तर ते अंगठे येत नसल्या कारणास्तव त्यांनाही रेशन दिलं जात नाही, त्यांना घरी अरेरेवीची भाषा करून हाकलून दिले जाते. अशा महिलांच्याही अनेक समस्या आलेल्या आहेत, बाकीच्यांच्या अर्ज स्वरूपात आलेले आहेत. त्यानंतर नगरपालिकेचा भोंगळ कारभार, त्या भोंगळ कारभारामध्ये कचरा गाडी येत नाही, झाडू मारणारे येत नाही, पाण्याच्या समस्या आहेत, पाणी 8 दिवसात 7 दिवसात येत असतं, कुठे दूषित पाण्याचं असतं, कुठे कचरा ठिकठिक ठिकाणी कचरा गोळा केला गेलेला असतो. त्यानंतर अशा बऱ्याचशा कारणं आहेत की त्या महिला घेऊन आलेल्या होत्या आणि त्यांच्या समस्या मी आज इथे सत्यमेव जयते त्या आंदोलना स्वरूपात मांडलेल्या आहेत. त्यांना न्याय मिळाला पाहिजे. तहसीलदार साहेब, CO साहेब, वन विभाग कृषी अधिकारी यांनी सगळ्यांनी लोकांच्या ज्या सनदी आहेत त्या सनदींच्या बाबतीत न्याय दिला गेला पाहिजे, मी असं त्यांना आवाहन करते. जय हिंद, जय Maharashtra.
की आज गेल्या वर्षभरापासून मी तालुका अध्यक्ष होऊन जे बघतोय, नागरिकांच्या चोपडा तालुक्यातील ज्या समस्या आहेत, ज्या तहसीलदार साहेबांकडे रेशन कार्ड ज्या असतील किंवा रेशन कार्डामध्ये नाव समाविष्ट करायचे असतील किंवा त्यांना अन्नधान्य कमी पुरवठा भेटतो व हे दुकानदार त्यांना अन्नधान्य कमी देतात आणि पंचायत समितीतील जे कामकाज चाललेलं आहे, जे ग्रामसेवक आहेत आमच्या गावामध्ये जो कुमावत आहे ग्रामसेवक, ते गेल्या वर्षभरापासून मी जे बघतोय तर मासिक मिटिंगला येतात व गावामध्ये जे ठेकेदारी पद्धतीने ते काम करतायत ते बघून मला असं वाटलं की आंदोलनाचा पवित्रा का घ्यावा लागला. तर मी बऱ्याचदा तहसीलदार साहेबांकडे गेलो व गटविकास साहेबांकडे गेलो, त्यांना मी वेळोवेळी सांगितलं पण त्यांनी दुर्लक्ष केलं. शेवटी मला हा आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला नागरिकांसाठी, जेणेकरून त्यांचे कामकाज होईल आणि सामान्य जनतेला त्रास कमी होईल.
आता हे जे उपोषण आहे, हे आमरण उपोषण आहे का धरण्या लाक्षणिक उपोषण?
नाही, लाक्षणिक नाही, उपोषण जे उपोषणच आहे, असं आमरण म्हणजे मरेपर्यंत उपोषण नाही की जोपर्यंत आम्हाला या कामाचे यश येणार नाही, जे नागरिकांना व न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथं बसले राहू. जो अधिकारी येतील त्यांनी आम्हाला जर सांगितलं आत्ताच्या आत्ता इथल्या ठिकाणी जे प्रलंबित रेशन कार्ड आहे त्यांनी दिलं व ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या समस्या आम्ही विभागाच्या मांडलेल्या आहेत त्या अधिकाऱ्यांनी येऊन समस्या सोडवलं तर आम्ही निश्चितपणे उपोषण सोडू, त्यात काही शंका नाही.